शेतकऱ्यांसाठी आज दिनांक बावीस मे वार बुधवार आजच्या ठळक बातम्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल काय बातमी आलेली आहे ती. त्यापूर्वी तुम्हाला एकच काम करायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात, जे सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. अवकाळीचा फटका, लसूण दोनशे पार, वातावरणातील बदल, अवकाळीने जिल्ह्याला झोडपले, फळभाजीपाला दरांवर होत आहे राज्यभरात परिणाम. जर आता पाहायला गेलं तर पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात राज्यात पाहायला मिळत आहे, त्याचमुळे जे आहे ती बा भाजीपाल्यांचे दर वाढलेले आहेत. पीक कर्ज पुनर्गठनबाबत बँकांना तात्काळ आदेश द्या, दूध वारकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर त्यांनी असे सांगितलेले आहे की पीक कर्ज पुनर्गठनबाबत जे आहे ते बँकांना तात्काळ आदेश द्या, अशा प्रकारची माहिती दुग्ध गावकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे जे आहे ते सांगण्यात येत आहे. त्यामुळे काही ना काही आता लवकरच दिलासा मिळेल. गाजर व गवारीच्या दराबाबत छोटेसे अपडेट. गवारीला सोलापूर या ठिकाणी मिळत आहे पाच हजार रुपयांचा दर, तर नाशिक या ठिकाणी तीन हजार पाचशे, तर जळगाव या ठिकाणी तीन हजार रुपये, तर पुणे या ठिकाणी पाच हजार रुपयांचा दर. तसेच गाजराला सोलापूर या ठिकाणी एक हजार पाचशे दोन हजार पाचशे रुपयांचा, तर धाराशिव या ठिकाणी जे आहे ते चार हजार पाचशे रुपयांचा, तर पुणे या ठिकाणी दोन हजार पाचशे, तर नाशिक या ठिकाणी एक हजार आठशे रुपयांचा. वीस हजार शेतकऱ्यांनी केली दोनशे पन्नास कोटींच्या पीक कर्जाची उचल. विदर्भ कोकण बँका आघाडीवर, जिल्हा बँकांनी वाटले सत्याहत्तर कोटी. जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर सध्या स्थितीला जे आहे ते वीस हजार शेतकऱ्यांनी जे आहे ते दोनशे पन्नास कोटींच्या पीक कर्जाची उचल घेतल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर हा आकडा विदर्भ तसेच कोकण बँका आघाडी पाहायला मिळत आहे, तेथून आकडा जास्त पाहायला मिळत आहे. तसेच जिल्हा बँकेने जे आहे ते सत्याहत्तर कोटी वाटलेले आहेत. विदर्भातील काही बाजारांमध्ये तूर दर पुन्हा बारा हजारांवर, तुरीच्या दरात चांगलीच वाढ. जर आता पाहायला गेलं तर तुरीच्या दराला चांगलाच बाजारभाव मिळत आहे. मागील काही दिवशी जे आहे ती विदर्भामध्ये तुरीचे दर घसरले होते, तशीच परिस्थिती मराठवाड्यात व राज्यातील इतर भागात पाहायला मिळत होते. पुन्हा एकदा आता जर पाहायला गेलं तर काही बाजार समित्यांमध्ये तुरीचे दर जे आहेत ते बारा हजारांवर गेलेले आहेत. शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आंबा निर्यातीमध्ये एकट्या महाराष्ट्राचा वाटा साठ टक्के. आता पाहायला गेलं तर आता देशामध्ये जर पाहायला गेलं तर एकंदरीत आंबा निर्यातीमध्ये एकट्या महाराष्ट्राचा वाटा जर पाहायला गेलं तर साठ टक्के पाहायला मिळत आहे, तर इतर राज्यांचा वाटा चाळीस टक्के. म्हणजे जे आहे ते महाराष्ट्राने सर्व राज्याला जे आहे ते मागे टाकलेले आहे. तर आता जे आहे ते सर्वात जास्त निर्यात जे आहे ते महाराष्ट्रामधून आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण निर्यात पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील एकटीच निर्यात जी आहे ती साठ टक्क्यांपर्यंत आहे.
दोन लाख चाळीस हजार शेतकऱ्यांसाठी खुशखबर. आता पाहायला गेलं तर त्यातल्या काही शेतकऱ्यांना पीक विम्याचा देखील मिळाला लाभ. आता पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. टप्प्याटप्प्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत. असंही नाही की राज्यातील सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात एकच दिवसात पैसे येतात, असंही नाहीये. नुकसान भरपाई कोटी जे आहेत कोटी आठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात उन्हाच्या झळा वाढल्या. सध्या पाहायला गेलं तर उन्हाळ्याचा फटका बसत आहे पिकांना. एकंदरीत स्थिती पाहायला गेलं तर पालेभाज्यांच्या दरवाढीला जे आहे ते मोठ्या प्रमाणात झळ पाहायला मिळत आहे. लसणाची फोडणी देखील महागलेली आहे, तर वांगी, दोडका, पावटा, वाटाणा तेजीत आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच त्याची कारणे जर पाहायला गेलं तर पावसाची देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. पावसामुळे देखील पिकांचे नुकसान झालेले आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा इशारा, तर इतर ठिकाणी देखील पावसाची शक्यता. जर आता पाहायला गेलं तर राज्यात विविध ठिकाणी खूप जोरदार पावसाच्या सरी बरसत आहेत. तसेच आता पाहायला गेलं तर हवामान विभागाकडून विदर्भ, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोरदार इशारा देण्यात आलेला आहे. हा पाऊस जे आहे ते पुढील अजून दोन ते तीन दिवस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे व पिकांची योग्य ती काळजी घ्यावी. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येणार नमो शेतकरीचा हप्ता. आता पाहायला गेलं तर मागील काही दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता मिळालेला आहे पीएम किसानचा. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये पुढील हप्ता देखील येणार आहे, म्हणजे सतरावा हप्ता. आता ती तारीख जर पाहायला गेलं तर आपल्याला जूनमध्येच पाहायला मिळू शकते. इतर वृत्तपत्र व पेपरच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. फक्त शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकच काम करायचं आहे, केवायसी देखील करणे गरजेचे राहील व या चॅनलवर तर अपडेट मिळतच असतात. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब देखील करायचे आहे. आता कांद्याच्या दराबाबत अपडेट. कांद्याला कोल्हापूर या ठिकाणी मिळत आहे दोन हजार दोनशे रुपयांचा जास्तीत जास्त दर, तसेच एक हजार चारशे रुपयांचा कमीत कमी दर. तर सोलापूर या ठिकाणी लाल कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांचा मिळत आहे जास्तीत जास्त दर, तसेच जालना या ठिकाणी एक हजार पाचशे रुपयांचा दर मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर जालना या ठिकाणी कमीत कमी दर आपल्याला सातशे पन्नास रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तसेच अकोला या ठिकाणी पाहायला गेलं तर अकोला या ठिकाणी कमीत कमी दर आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये.
सोयाबीनला चार हजार पाचशे रुपयांचा भाव आणि तीस किलोच्या बॅगला लागतात तीन हजार दोनशे रुपये. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरात आपल्याला घसरणच दिसून येत आहे. सोयाबीनला सध्या स्थितीला चार हजार पाचशे रुपयांचा भाव मिळत आहे आणि तीस किलोच्या बॅगचं जर दर पाहायला गेलं तर तीस किलोच्या बॅगला आता शेतकऱ्यांना तब्बल तीन हजार दोनशे रुपये आता मोजावे लागणार आहेत. एकंदरीत स्थिती पाहायला गेलं तर सोयाबीनला दर कमी तर सोयाबीनच्या बॅगला दर सोयाबीनपेक्षा दुप्पट पाहायला मिळत आहे. उन्हाळी मूग पिकाचा शेतकऱ्यांना मिळतोय आधार, कमी पाणी कमी खर्चामुळे लागवड. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला उन्हाळी मूग पिकाचा शेतकऱ्यांना चांगलाच आधार मिळतानाची स्थिती दिसून येत आहे. जर आता पाहायला गेलं तर मुगाला सध्या स्थितीला खूप खूप कमी पाणी देखील लागत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य ते फायदा मिळत आहे व जी आहे ती मुगाची लागवड सध्या कमी खर्चामुळे देखील होत असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी आहे. तसेच मुगाला दर पाहायला गेलं तर मुगाचा दर जे आहे ते सध्या स्थितीला विविध बाजार समित्यांमध्ये नऊ हजार ते दहा हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. म्हणजे दर एकंदरीत चांगलाच आपल्याला राज्यात दिसून येत आहे. आता बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत छोटीशी अपडेट. जर आता पाहायला गेलं तर बाजरी जे आहे ते या ठिकाणी जालना या ठिकाणी दोन हजार चारशे रुपयांचा दर घेत आहे, तर धुळे या ठिकाणी बाजरीला दोन हजार दोनशे नव्याण्णव रुपयांचा दर मिळत आहे. तसेच जळगाव या ठिकाणी पाहायला गेलं तर लोकल बाजरीला दोन हजार दोनशे तीस रुपयांचा दर, तर पुणे या ठिकाणी मोहिको बाजरीला दोन हजार नऊशे पन्नास रुपयांचा दर मिळत आहे. तसेच गव्हाबाबत आता शेतकरी मित्रांनो स्थिती पाहायला गेलं तर गव्हाला सोलापूर या ठिकाणी शरबती गव्हाचा दर तीन हजार नऊशे पाच, तर या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार एकशे पंधरा रुपयांचा, तर जालना या ठिकाणी नंबर तीन क्वालिटी गव्हाला तीन हजार तीनशे रुपयांचा दर, तर कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपयांचा. तर शेतकरी मित्रांनो ज्वारीला सोलापूर या ठिकाणी मालदांडी ज्वारीला तीन हजार तीनशे सत्तर रुपयांचा दर, तर जालना या ठिकाणी शाळू ज्वारीला तीन हजार सहाशे, तसेच पुणे या ठिकाणी मालदांडी ज्वारीला पाच हजार चारशे रुपयांचा दर मिळत आहे. आता एक छोटीशी अपडेट आहे. यंदा अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्रावर खरीपाचा पेरा होण्याची शक्यता, कृषी विभागाने वर्तविला अंदाज, शेती मशागतीच्या कामांना वेग सुरूच. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्रावर खरीपाचा पेरा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर सध्या स्थितीला हा अंदाज कृषी विभागाने वर्तवलेला आहे. यामध्ये कमी जास्त प्रमाण देखील आपल्याला पुढील काही दिवसामध्ये पाहायला मिळू शकते. तसेच जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर शेती तसेच मशागतीच्या कामांना वेग देखील सुरू झालेला आहे. सद्यस्थितीला योग्य दरानेच खते बियाण्यांची विक्री देखील करावी असे शेतकऱ्यांचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता शेअर मार्केट स्टॉक मार्केट बाबत छोटीशी अपडेट आहे. Share market stock market trading विषयी, अर्निंग विषयी या चॅनलवरती अपडेट देखील पाहायला मिळत असतात. तर आता पाहायला गेलं तर का आपल्याला काल काहीशी वाढ देखील पाहायला मिळालेली आहे. या चॅनलवरती रोजची रोज share market, stock market, earning, trading तसेच शेतीविषयक संपूर्ण बातम्याचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.